नमस्कार मित्रांनो, मी गीतकार सुनील जोगदंड. तर आज आम्ही आपल्या सोहमला भेटायला आलतो.
अरे अरे का पाहिजे.
तर असला भारी गातोय ना तो, खूप छान गातोय. आकाश दादांनी मी आता निर्णय घेतलेला आहे, एक चांगल्या प्रकारचं गाणं त्याला गायला द्यायचं आहे. तर आकाश दादा, तुमचं काय म्हणणं आहे?
गाणं तर द्यायचंच आहे त्याला आणि कलाकार हात दडून राहिला नाही पाहिजे.
नाही नाही, बरोबर आहे.
ह्यो जगाला कळला पाहिजे कलाकार, कारण कलाकार ह्यो जगाला कळला तर त्याच्या कलेला वाव मिळते, पुढे चालून चांगला टेज मिळतो.
हम्म, हम्म.
आता इंस्टावरती त्याची सध्या मी एक रील्स बघितली होती आणि मला इच्छा झाली याला भेटण्यासाठी आणि मी त्याचा नंबर शोधत होतो इंस्टाग्रामवरती आणि तेवढ्यामध्ये दादांनी इंस्टावरती ह्याचा एक व्हिडिओ टाकला होता आणि ते मी बघितला. मी त्याला लगेच म्हणलो की बाबा आपल्याला ह्याला घेऊन गाणं करायचं आहे, तुम्ही गाण्याची तयारी करा म्हणलं, तुम्ही लिहा ते गाणं. ते म्हणले हो. त्यांना म्हणलं मग आपण त्यांना भेटायला जाऊ. ह्याला कालच भेटायला यायचं होतं पण हा गेला होता लग्नाला. मग सुनील दादा म्हणले की बाबा आपण काय करू आता उद्याच्याला जाऊ. ह्याचा कॉन्टॅक्ट बी केला मी. कॉन्टॅक्ट कशामुळे लागत नव्हता हे सांगता येणार नाही, कारण त्याचा मोबाईल हमेशा बंद बंद सांगत होता. आणि चला म्हणले जोगदंड म्हणले डायरेक्ट आपण त्याच्या घरी जाऊ, मला माहिती मी भेटलेलो आहे म्हणले.
काल पण नव्हता.
मग आम्ही डायरेक्ट त्याला भेटण्यासाठी
आणि विशेष माहिती का आकाश दादा, एका दिवसामध्ये 1.5 लाख व्ह्यूज आहेत त्याला इंस्टाला.
हा एका दिवसामध्ये 1.5 लाख व्ह्यूज आहेत आणि ज्याने टाकलं होतं का इंस्टाग्रामवरती पहिलं तो मिलियन टिलियन पर्यंत आहे.
हा,
तर मग आवाज इतका जबरदस्त आहे या मुलाचा, तुम्ही ऐकता तर तुम्ही सुद्धा ह्याचे फॅन होता.
आपण एक थोडासा सॅम्पल ऐकूया.
हा.
चांद भी शर्माए
वा,
जब बाबा मुस्कुराए,
क्या बात है.
चांद भी शर्माए जब बाबा मुस्कुराए, क्या बताऊं उनकी मैं कहानी, अरे क्या बताऊं उनकी मैं कहानी कहानी, मेरे भीमा जी की दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी कहानी, मेरे भीमा जी की दुनिया दीवानी. समाज को उन्होंने रास्ता दिखाया, पढ़ना पढ़ाना उनके बाप ने सिखाया, गुण तेरे गाऊं मैं दौड़ा चलाऊं, गुण तेरे गाऊं मैं दौड़ा चलाऊं, समुंदर में है जितना पानी, समुंदर में है जितना पानी पानी, मेरे भीमा जी की दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी कहानी, मेरे भीमा जी की दुनिया दीवानी, दीवानी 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 दीवानी. जय भीम, जय शिवराय.
जय भीम, जय शिवराय.
मित्रांनो, इतकुशा लहान वयामध्ये असला आवाज शक्यच नाही बाबा, कारण की त्याला रियाजाला वेळ नसतो, कारण की गरीब परिस्थितीमुळे ते पुढे जाऊ शकत नाही. घरी बसल्या बसल्या एवढं शिकणं लय मुश्किल आहे बरं का, पण त्यांनी न मुमकिन बी ते मुश्किल करून दाखवलं त्यांनी. त्यासाठी मग नक्की तुम्ही सपोर्ट करा. जर ह्याला तुम्ही जर आपण जर सपोर्ट सगळ्यांनी केला तर तो नक्कीच काही ना काही करू शकेल. तर लवकरात लवकर तुम्हाला RAMESH JOGDAND OFFICIAL या चॅनलवरती ह्याचं गाणं लवकरच बघायला भेटेल. त्याच्या आधी तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
आणि मुळात म्हणलं त्यांच्या घरामध्ये गाणार कुणीच नाही, पण ह्यालाच पहिला नाद आहे गाणे गाण्याचा.
ती लय मोठी गोष्ट आहे.
ही लई मोठी गोष्ट आहे. म्हणजे कलाकार हा मुळात नसून तयार होणं ही मोठी गोष्ट आहे बघा मित्रांनो. आणि तो नाद असला ना, तो नादच खरा असतो. धन्यवाद.